जो लागतो तो घ्या. तुम्हाला कोणता लागतो तो घ्या. जो लागतो तो घ्या. तुम्हाला कोणता लागतो तो घ्या. तुम्हाला कोणता जो लागतो तो घ्या. तुम्हाला कोणता लागतो तो घ्या. तुम्हाला
पण आता नीट समजून ठेवा आता पुढच्या वेळेस.
तुम्ही सांगा काय झालं आणि तुमचं नाव सांगा.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
पुष्पा श्याम यादव. यादव. मी पारण्यासाठी आले.
हे पुष्पा श्याम यादव बाबांच्या भक्त आहेत. त्यांचा मोबाईल हरवला, रडायला लागल्या. इथं बाबांच्या दरबारात जे आहे आम्ही कोणाला रडून देत नाही. इथं ताबडतोब जे आहे ते शिर्डीतले तरुण मंडळी जे आहे त्यांनी ताबडतोब गेले आणि एक मोबाईल जो आहे तो घेऊन आला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे आहे ते हास्य आलेलं आहे. आम्ही इथं शिर्डीमध्ये
श्री साईबाबा संस्थान नाट्यरसिक मंच आयोजित व शिर्डी ग्रामस्थांच्या सहकार्यानं गेल्या 31 वर्षांपासून भव्य श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा संपन्न झाला. शिर्डीसह परिसरातील तसेच राज्य परराज्यातील हजारो महिला भगिनींनी या सोहळ्यात सहभाग घेत श्री साई सच्चरित्र ग्रंथाचं वाचन केलं. मात्र या सोहळ्याच्या अखेरच्या दिवशी एका महिलेचा मोबाईल गहाळ झाला आणि ती महिला रडू लागल्यानं तेथे उपस्थित शिर्डीतील तरुण युवकांनी महिलेला धीर देत तात्काळ चक्क 3 नवे मोबाईल आणून देत यातून आपणास कोणता पाहिजे अशी विचारणा केली असता महिलेने देखील त्यातील एक कमी किमतीचा मोबाईल निवडत लहानपणी पाठ्यपुस्तकात असलेल्या लाकूड तोड्याच्या कथेची आठवण करून दिली. तर त्याचवेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देखील हा प्रसंग पाहिला असता महिला भाविकाला धीर देत तरुणांच्या कार्याचं कौतुक केलं. तर मोबाईल हरविल्याच्या नादात डोळ्यात दुःखाचे अश्रू असताना नवा मोबाईल मिळताच महिला भाविकाच्या डोळ्यातून देखील आनंदाश्रू तरळले व तिने या शिर्डीतील सर्व तरुणांचे आभार मानले आहेत.
तुम्ही सांगा काय झालं आणि तुमचं नाव सांगा.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
पुष्पा श्याम यादव.
नाही, काही नाही.
तुम्ही पारायणासाठी आला होता.
मी पुष्पा श्याम यादव. मी पारण्यासाठी आले.
हे पुष्पा श्याम यादव बाबांच्या भक्त आहेत. शिर्डीमध्ये पारायण सोहळा सुरू आहे आणि या पारायण सोहळ्यामध्ये ते त्यांचा मोबाईल हरवला, रडायला लागल्या. इथं बाबांच्या दरबारात जे आहे आम्ही कोणाला रडून देत नाही. इथं ताबडतोब जे आहे ते शिर्डीतले जे ग्रामस्थ जे आहे, शिर्डीतले जे तरुण मंडळी जे आहे त्यांनी ताबडतोब गेले आणि एक मोबाईल जो आहे तो घेऊन आला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे आहे ते हास्य आलेला आहे. आम्ही इथं शिर्डीमध्ये कोणाच्या चेहऱ्यावर असं दुःख पाहत नाही. त्याच्यामुळे बाबांची कृपा आहे सर्व, हा? सर्व शिर्डी ग्रामस्थ जे शिर्डीची तरुण मंडळी जी आहे त्यांनी अत्यंत तत्परतेने जी मदत केली त्याबद्दल साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.